माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. धरणी धरली फण्यावर एकट्या यान, धरणी धरली फण्यावर एकट्या यान. देवाचा लाडका याचा मोठा सन्मान, देवाचा लाडका याचा मोठा सन्मान. शंकराच्या गळ्यात शोभे याचा हो साज, शंकराच्या गळ्यात शोभे याचा हो साज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. सुख शांती भरभरुनी देई हा सदा, सुख शांती भरभरुनी देई हा सदा. त्याच्या नामे उत्सव हो करूया एकदा, त्याच्या नामे उत्सव हो करूया एकदा. संकटात धावून येतो देता आवाज, संकटात धावून येतो देता आवाज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. या देवाची पूजा चाले रोज घरोघरी, या देवाची पूजा चाले रोज घरोघरी. तारुणी नेई भक्तांना भवसागरी, तारुण नेई भक्तांना भवसागरी. ध्यान करता रोज स्मरता राखतो लाज, ध्यान करता रोज स्मरता राखतो लाज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. धन्यवाद.